तर सुरुवात आपण आज स्त्री आरोग्य व आहारापासून करूयात, कारण पाया मजबूत असला तरच इमारत दीर्घकाळ टिकते. भारतीय समाजात हा ट्रेंड ट्रेंड आहे, असं म्हणतात हिंदीमध्ये की मेरा क्या, मैं तो बचा कुचा खा लूंगी. म्हणजे घरी सासू सासऱ्यांनी, नवऱ्यांनी, लेकरांनी जेवल्यावर जे काही उरलेलं असतंय ते बायका शेवट ताटात घेऊन सकाळचं उरलं सुरलेलं शिळं अन्न बाकी म्हणा, ह्या पद्धतीनंच आपण जेवण अजूनही करतो. नव्वद नव्याण्णव टक्के बायकांचं हेच रुटीन आहे. तर बदल इथून ह्या विचारातूनच बदल करण्याची गरज आहे आपल्या समाजाला. संतुलित संतुलित आणि पौष्टिक आहार हे फक्त दररोज बनवून नाही तर स्वतःच्या ताटात घ्यायची गरज आहे स्त्रियांना स्पेशली. आज वयाच्या तीस पस्तीसव्या वर्षापासून स्त्रियांमध्ये calcium, magnesium, zinc, iron, vitamin D three ह्या प्रकारच्या सर्व घटकांची कमतरता शरीरात सुरू होते, जेणेकरून हाडं ठिसूळ होतात, सतत कंबरदुखी, पाठदुखीची जी कंप्लेंट आपण बायका करत राहतो आणि अपचन होतंय, अशक्तपणा होतंय, पाळीची अनियमितता येते, असे कितीतरी त्रास आपल्याला होऊ लागतात. तर जेवणात परिपूर्ण मात्रात प्रोटीन, कॅल्शियमचा समावेश करून ह्या त्रासापासून आपण दूर राहू शकतो. जेवणात जास्तीत जास्त प्रमाणात डाळी, कडधान्य, कडधान्य म्हणजे मूग, मटकी, हरभरे जे काही आपण मोड आलेले असतात, मुठभर वाटीभर रोज जेवणात घ्या. हिरवे पालेभाज्या, फळभाज्या, सीजनल फ्रूट्स, जे काही फळं आपल्या आजूबाजूला आपल्या वाता परिसरात वातावरणात उगवतात तेच, म्हणजे कुठलं ड्रॅगन फ्रूट, जॅकफ्रूटच शोधून घ्यायची गरज नाही आहे. साधं केळी, संत्री, चिकू, आंबा जे काही आपल्या गावात, आपल्या शहरात बनतंय, आपल्या शेतात उगवतंय, तसे ताजे फळं आपल्या जेवात जेवणात त्याचा समावेश करणं आवश्यक आहे. दूध, दुग्धजन्य पदार्थ जसं ताक, तूप, लोणी हे सगळं आपण थोड्या प्रमाणात का होत नाही रोज जेवणात घेणं इत्यादी ह्या सगळ्यांचा समावेश करून आहार पौष्टिक आपण बनवू शकतो. आज वाढत्या वयाच्या मुलांमध्येही कार्बोहायड्रेट्स, फॅट्स आणि प्रोटीन्स, कॅल्शियम म्हणा, आयरन म्हणा आणि वेगवेगळे मिनरल्स हे जे घटक आहेत ह्यांची खूप जास्त प्रमाणात गरज असते. त्याच्यामुळे भाजीपाला खायला सहसा मुलं अनातानी करतात. जर डबा जरी दिला तर भाजी टाकून देतात, पोळी, लोणचं, वरण असंच खातात, अर्धवट खाऊन पिऊन उठतात. तर ह्यासाठी शक्यतो भाजी, कच्चे भाज्या जे लेकरांना खाऊ घालायचे तर ते कोशिंबीर करून, नाहीतर भिजवलेल्या डाळीत टाकून, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, पत्तागोबी म्हणा, मेथी म्हणा, हे सगळे भाज्या कच्च्या स्वरूपात रोज लेकरांना कंपल्सरी डब्यातही द्या, घरीही जेवताना खाऊ घाला. कडधान्य, कोशिंबीर म्हणा आणि थालीपीठ म्हणा, पराठे म्हणा, हे सगळे करताना पालेभाज्या आणि फळभाज्या खिसून, जसे काकडी आहे, कद्दू आहे, नाहीतर बाकी कुठलीही भाज्या आपल्याला मुळा आहे, हे आहे, हे सगळे किसून पराठे नाही तर तुम्ही थालीपीठ करूनही जर डब्यात दिलात तर ते जास्त पोषक आहार खूप इझिली म्हणजे त्यांना डब्यात घेऊन येणंही सोपं जाईल आणि तुम्हाला करून देणंही सोपं जाईल आणि जे जे करून जे काही विटॅमिन्स आणि मिनरल्सची त्यांना गरज आहे ती ते काढून टाकू शकणार नाहीत, म्हणजे भाज्या वेगळ्या करून काढून टाकणार नाहीत. गूळ शेंगदाण्याचे लाडू, तिळाचे लाडू, मूगडाळीचे लाडू म्हणा, डिंकाचे लाडू आपण जे ड्रायफ्रुट्स घालून सुकामेवा घालून करतो, ह्याच्यात खूप प्रमाणात कॅल्शियम असतंय आणि वाढत्या वयात त्यांच्या हाईटला, त्यांच्या हाडांची मजबूतीला आणि बायकांनाही पस्तीसच्या पुढे जे हाडं ठिसूळ होण्यामुळे जे त्रास होतात, गुडघेदुखी म्हणा, उठण्या बसण्याचे त्रास होत आहेत चालण्यात, हे सगळे पण आपण गुळाचं आणि शेंगदाण्याचं म्हणा, नाहीतर ड्रायफ्रुट्सचं, डिंकाचे लाडूचं हे जर आपण रोज जेवणात समाविष्ट केलं तर खूप फायदा होईल. तुप तुपाचा शक्यतो जास्तीत जास्त वापर करा. म्हणजे तूप हे एक चरबी आहे, फॅट आहे, म्हणून सहसा आपण असं म्हणजे वेस्टर्न मेडिकल जर म्हणलं, बाहेर देश पाश्चात्य देशाचं जे सायन्स आहे त्याच्यात आपण खूप वर्षापासून ऐकतोय की तूप खाल्लं तर फॅट वाढतंय, कोलेस्ट्रॉल वाढतंय, चरबी वाढते जी शरीरासाठी चांगली नसते. तर म्हणजे व्यवस्थित न जेवणं, जंक फूड आणि बाकी गोष्टी खाऊन जे कार्बोहायड्रेट आपण जास्त खातो त्याच्याने जी चरबी तयार होते, जे कोलेस्ट्रॉल तयार होते ते शरीरासाठी बॅड कोलेस्ट्रॉल आहे. पण आपल्या तुपातून, लोणीतून नाहीतर तेलातून जे आपण कोलेस्ट्रॉल मिळवतो ते आपल्या शरीरासाठी, जॉईंट्ससाठी, आपल्या तब्येतीसाठी खूप गरजेचं आहे. जास्तीत जास्त प्रमाणात तुपाचं, घरी बनवलेल्या तुपाचं जेवणात वापर करा. आणि तेलही जर वापरायचं असलं तर आपलं रिफाईंड ऑइलच्या पेक्षा आपण जे घाणीचं, कच्च्या घाण्याचं जे तेल वापरतो तर ते तेलाचा वापर परत सर्वांनी करणं गरजेचं आहे. मोस्टली सगळे डॉक्टर्स आजकाल वापस कच्च्या घाणीचं तेल वापरायला सुरू केलं आहे, तर ते तुमच्यापर्यंतही हे मेसेज जायला पाहिजे. घाण्याचं तेल सर्वात उत्तम आहे. त्याच्यात जे अनसॅच्युरेटेड सॅच्युरेटेड कोलेस्ट्रॉल आहे ते आपल्या शरीरासाठी सगळ्यात चांगलं आहे. त्याच्याने आपल्या शरीरावर कुठलाच दुष्परिणाम होत नाही, हार्टचे कुठले आजार होत नाहीत. उलटं ते आपल्याला कार्डिओ प्रोटेक्टिव्ह असं म्हणतो, म्हणजे आपल्या हृदयाचे होणारे जे काही आजार आहेत, बी पी वाढते, शुगर वाढते, कोलेस्ट्रॉल वाढतंय, हार्ट अटॅकचे जे रेट वाढले, तर सतत आपण जर हे रिफाईंड ऑइलच्या जागी कच्ची घाणीचं तेल जर वापरलो तर ह्याच्याने हे आजार आपल्यात कमी प्रमाणात होतील. आणि असं सायंटिफिक रिसर्च पेपर्समध्येही आज हे सिद्ध झालेलं आहे की तुपाने आणि कच्चे घाणीच्या तेलाने बॅड कोलेस्ट्रॉल वाढत नाही, जे गुड कोलेस्ट्रॉल आपल्या शरीराला गरजेचं आहे ते प्रमाण वाढतंय. आरोग्यासाठी शरीराला जर आहार लागतो तसंच फक्त शरीर शारीरिक नाही तर मानसिक आरोग्य जपायला रोज नियमित व्यायाम करणं आवश्यक आहे.
स्त्रियांनी नियमित रोज मोकळ्या हवेत, कवळ्या उन्हात चार ते पाच किलोमीटर एक म्हणजे साधी वॉक जरी केली तर परिपूर्ण, म्हणजे जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढं व्यायाम आपलं होतंय. बायका सर जसं म्हणतायत की म्हणजे त्यांच्या बोलण्यातून हेच ऐकलं जे मानसिक त्रास वाढतायत, घरातल्यांचे टेन्शन वाढतायत, आपण स्वतःसाठी वेळ देत नाही आहे. म्हणजे स्वतःचं आरोग्य जपलात तरच श- पर पूर्ण परिवाराचं आरोग्य तुम्हाला जपता येईल. तर स्वतःसाठी मेडिटेशन, बाकी गोष्टी तर खूप इम्पॉर्टंट आहेत, पण कमीत कमी पंचेचाळीस मिनिट न थांबता, न बसता, आजूबाजूला मैत्रिणींना गप्पा न मारता, न बोलता कंटिन्यू चालणं, एक फास्ट वॉक करणं, ज्याच्याने म्हणजे तुमच्या हृदयाचे ठोके थोडेसे वाढायला पाहिजेत, अं, हृदय धडधड करताही तुम्हाला जाणवायला पाहिजे, इतकी तरी स्पीड पाहिजे. चार ते पाच किलोमीटर रोज सकाळी कवळ्या उन्हात वॉकिंगची सवय सगळ्या स्त्रियांनी ठेवली.